शेतकरी कर्जमाफीसाठी विरोधक विधिमंडळात आक्रमक झाले आहेत. कर्ज काढा पण शेतकऱ्यांना कर्ज मंजुरी द्या, अशी मागणी शिवसेनेचे आमदार शंभूराजे देसाई यांनी केली आहे. उत्तर प्रदेशात शेतकरी कर्जमाफीची घोषणा झाल्यानंतर महाराष्ट्रातील विरोधी पक्ष आक्रमक झाला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केली. उत्तर प्रदेशात भाजप प्रणित योगी आदित्यनाथ यांचं सरकार आहे. महाराष्ट्रातही भाजपचंच सरकार आहे. मग एकाच पक्षाची दोन राज्यात वेगवेगळी विचारधारा कशी काय असू शकते? महाराष्ट्रातल्या भाजपला काय झालंय, असे सवाल धनंजय मुंडे यांनी उपस्थित केले आहेत. Bureau report, SBN Marathi.
कशासाठी आतापर्यंत आम्हाला वाटलं होतं की बाबा ठीक आहे, आपलं सरकार नाही त्यामुळं कदाचित आपला प्रस्ताव मागं पडला असेल, पण आता हे 1.75 वर्ष झाले तर आपण मंत्री महोदय स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालावं. शिवशंभू सहकारी दूध उत्पादक संघ पाटण जिल्हा सातारा तो प्रस्ताव कशासाठी थांबलाय, शासकीय अनुदान देऊन वरची रक्कम जी कर्जानं उभी करायची आहे त्याच्यासाठी बँकेशी सुद्धा या ठिकाणी त्या दूध उत्पादक संघानं बोलणं केलेलं आहे. बँक त्यांना सरकारनं त्यांच्या यादीमध्ये जर हा प्रस्ताव घेतला तर बँक त्यांना वरची पैसे कर्जा रूपानं देणार या ठिकाणी तयार आहे. तिथल्या शेतकऱ्याला किमान लिटरला 2 रुपये तरी जादा या नवीन स्वतःचा प्लॅन झाल्यामुळे या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. त्याच्यावर सुद्धा मंत्री महोदय या माध्यमातून आपण लक्ष द्यावं.